नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमचे भोग, तुमचे प्रारब्ध हे सर्वांचेच असते, तुमचेच आहे असं नाही आणि प्रत्येकाला ते भोगावेच लागते. म्हणून तुमचे जे भोग आहेत, जे प्रारब्ध आहेत, ते हसत हसत स्वीकारा. कारण जी अडचण आली आहे, जे संकट आले, जी समस्या आली आहे, असं समजा की ते तुमचे भोग आहेत, ते तुमचे प्रारब्ध आहेत आणि ते तुम्हाला भोगावेच लागणार आहेत. कारण हेच सत्य आहे. आपण जे काही देवाचं म्हणून करीत असतो त्यात दररोजची पूजा अर्चना, पारायण, नामजप, भजन कीर्तन, प्रवचन असं अजून बरंच काही व हे सुद्धा करण्यामागे अशी इच्छा असते की मला कुठल्याही प्रकारचे दुःख होऊ नये, मला भौतिक सर्व गोष्टी मिळाव्यात, पैसा अडका मान पान, माझ्यावर परमेश्वराने कुठलीच संकट आणू नये, मला नेहमी सुखात ठेवावे, हीच अपेक्षा असते. पण आपल्या प्रारब्ध कर्मानुसार दुःख हे येतातच. त्यावेळी मग ईश्वर विषयीची मनात विकल्प येतो. माणूस म्हणतो, मी तर एवढं देवाचं करतो तरी माझ्यावर संकट का आलीत? परमेश्वर कधीच कुणावर संकट आणीत नसतो, कुणालाही त्रास देत नसतो, कुणाच्याही वाईट करीत नसतो. परमेश्वराची सातत्याने निरपेक्ष उपासना करा, किंबहुना आपण त्याच्या अनुसंधानात राहा. परमेश्वराचे अभिवचन योगक्षेम वहाम्यहम्, जो त्याच्या जवळ गेला त्याला त्याच्या सारखा करतो. म्हणजे ईश्वर कसा आनंदी आहे, तो आपल्या भक्ताला फक्त आनंद देत असतो, बाकी काहीच देत नाही. आपल्या जीवनात जे काही चांगलं वाईट घडत असते त्याला फक्त आपण स्वतः जबाबदार असतो, दुसरा कोणीही नाही. आपले कर्मच याला जबाबदार आहेत, हेच तुम्ही आता समजून घ्यायला हवेत. आधी या सत्याचा स्वीकार करा, चांगलेच वागा, इतरांना मदत करा. आपले दुःख सांगण्यापेक्षा इतरांचे दुःख समजून घ्या, मान्य करा व त्याला सामोरे जा. म्हणून जेही संकट आहेत, जी अडचण आहेत, जे समस्या तुम्हाला आल्या आहेत त्या तुमच्या कर्मामुळे, जे तुम्ही कर्म केले आहेत त्याच्यामुळे येत आहेत. आणि तुम्ही जी भक्ती करतायत त्यावर शंका करू नका, देवावरचा विश्वास कमी होऊ देऊ नका, कारण देव फक्त तुम्हाला ताकद देईल, तो तुमचे संकट, समस्या, अडचणी, दुःख दूर करणार नाही. तो फक्त माणसाला ताकद देतो, जीवन जगण्याची प्रेरणा देतो. म्हणून आपण ते संकट, दुःख, अडचणी दूर करू शकतो, कारण हा प्रारब्ध आहे, हे भोग आहेत, हे आपल्याला भोगावेच लागतात आणि हीच सत्य गोष्ट आहे. इलाज तुम्ही मान्य केले तरच तुमचे जीवन सफल होईल. हे प्रारब्ध हसत हसत स्वीकारा, कारण ते मला भोगायचे आहे आणि हे सत्य आहे. म्हणून कधीच दुसऱ्याला दोष देऊ नका. सद्गुरू आपले कल्याण करणारा हा दृढ विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थाय नमः. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.